नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत श्री गुरुदेव विद्याप्रसारक मंडळ अमरावतीद्वारा संचालित श्री गुरुदेव प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक कला व विज्ञान आदिवासी आश्रमशाळा, मसोना, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती येथे संस्थेच्या वतीने मानधन तत्वावर शिक्षक पदे त्वरित भरणे आहे. शंभर टक्के अनुदानित आश्रमशाळा. तर ही आश्रमशाळा आहे आणि या आश्रमशाळेत शिक्षक पदभरती करायची आहे. तसेच ही आश्रमशाळा शंभर टक्के अनुदानित आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव प्राथमिक शिक्षक. शैक्षणिक पात्रता H S C D Ed oblique B A B Ed oblique B S C B Ed math. पदसंख्या एकूण पाच जागा. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक. शैक्षणिक पात्रता B A B Ed English, एक जागा. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक. शैक्षणिक पात्रता M S C B Ed biology, एक जागा. M S C B Ed math, एक जागा. M S C B Ed chemistry, एक जागा. M S C B Ed physics, एक जागा. M A B Ed Marathi, एक जागा. M A B Ed English, एक जागा. M A B Ed history, एक जागा. M A B Ed political, एक जागा. अनुक्रमांक चार, पदाचे नाव बहुउद्देशीय कर्मचारी, स्वयंपाकी, कामाठी, मदतनीस व शिपाई. शैक्षणिक पात्रता किमान सातवी पास. शैक्षणिक पात्रता किमान सातवा वर्ग पास पाहिजे. महिलांकरिता चाळीस टक्के जागा आरक्षित. पदसंख्या एकूण आठ जागा. सूचना: मुलाखत दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस. मुलाखत स्थळ श्री गुरुदेव प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा, मसोना, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. ही शाळा परतवाडा ते धारणी रोडवर मल्हारा या गावापासून पूर्वेस एक किलोमीटर अंतरावर आहे. संपर्क सचिव, श्री गुरुदेव विद्याप्रसारक मंडळ, अमरावती. सूचना एक, सदर पदे मानधन तत्वावर असून तात्पुरत्या स्वरूपात आहेत. भविष्यात या पदावर आपणास कोणताही दावा करता येणार नाही. दोन, संस्था सचिव यांचे व्यतिरिक्त बाहेरील एजंट किंवा दलाल यांचेमार्फत व्यवहार केल्यास यास आपण स्वतः जबाबदार राहाल याची नोंद घ्यावी. तीन. सर्व नियुक्त महिला आणि पुरुष सॉरी पुरुष उमेदवारांना आश्रमशाळा निवासी असल्यामुळे आळीपाळीने रात्रीचे वेळेत मुलांच्या सुरक्षिततेकरिता रात्रपाळी करावी लागेल. चार. मुख्याध्यापक व व्यवस्थापन समितीच्या निर्देशानुसार दैनंदिन कामे करावी लागतील. सचिव ज्ञा. पो. राऊत, श्री गुरुदेव विद्या प्रसारक मंडळ, अमरावती. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत. सद्गुरू श्री गजानन बाबा शिक्षण प्रसारक संस्था व बहुउद्देशीय मंडळ, बुलढाणा संचलित औरंगाबाद येथील अनुदानित सैनिकी शाळेतील प्रयोगशाळा सहाय्यक पद भरणे आहे. अनुक्रमांक एक. पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक. संवर्ग जातीचा प्रवर्ग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच आधुग किंवा खुला. पदसंख्या एक जागा. प्राचार्य श्री एन बी राठोड, सचिव श्री जी जी राठोड, अध्यक्ष श्री एस बी राठोड. संपर्क क्रमांक, संपर्क करण्यासाठी दोन संपर्क क्रमांक दिले आहे. सूचना: इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी गुरुवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी Mother Teresa School of Nursing, Jambharun, तालुका जिल्हा बुलढाणा येथे अकरा ते दोन वाजेपर्यंत या वेळेत मूळ कागदपत्रांसहित स्वखर्चाने उपस्थित राहावे.